सर्वांना. आता एक महत्वाची, आनंदाची मोठी स्कॉलरशिप आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला 2 लाख रुपये रोख रक्कम आणि शिक्षणासाठी लॅपटॉप देखील मिळणार आहे आणि बाकीच्या गोष्टी, तुमच्या राहण्याचा, खाण्याचा खर्च हे सगळं मिळणार आहे. फक्त तुमच्याकडे 12वी नंतर तुम्ही फर्स्ट इयरला ऍडमिशन घेतलेली पाहिजे आणि यावर्षी तुमची 25 मध्ये 12वी झालेली पाहिजे. 12वीमध्ये फक्त 60% गुण पाहिजे. या सगळ्या गोष्टी असेल तर तुम्हाला 100% स्कॉलरशिप मिळणार आणि मिस करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओला बघा. आता तुमचा दुसरा प्रश्न असेल की नेमकं स्कॉलरशिपमध्ये मिळणार काय काय? तर सगळ्यात पहिले तुम्ही बघू शकता की सर्व जे मुलं म्हणजे सिलेक्ट होतील त्यांना रिलायन्स फाउंडेशनकडून योग्य त्या प्रकारचा, सगळ्या प्रकारचा सपोर्ट मिळेल. त्याच्यानंतर फर्स्ट इयर स्टुडंटला त्यांच्या चॉईसमध्येच शिक्षण घेता येईल पुढे. त्याच्यानंतर मेरिटोरियस स्टुडंट, जे मुलं चांगला अभ्यास करतील त्यांना आणखी संधी मिळेल. जवळपास 5,000 मुलांना स्कॉलरशिप मिळणार आहे. त्याच्यानंतर 2 लाख रुपये मिळणार आहे, म्हणजे आत्ता व्हिडिओमध्ये सांगितलंय. आणि फायनान्शियल सपोर्ट व्यतिरिक्त लॅपटॉप वगैरे या गोष्टी देखील मिळणार आहेत. तर सर्वात महत्त्वाचा तुमचा दुसरा प्रश्न असेल की स्कॉलरशिपचा फॉर्म कसा भरायचा, कुठं मिळणार, कधी मिळणार, इंटरव्ह्यू होणार का, काही टेस्ट वगैरे आहे का? सगळ्या गोष्टी आपण डिस्कस करणार आहोत. तुम्ही बघू शकता की आता कशा प्रकारे स्कॉलरशिपची स्टेज आहे आपण ते बघूया. सगळ्यात पहिले ऍप्लिकेशन भरावं लागतं. ऍप्लिकेशन फॉर्म येईल जो ऑनलाईन असतो, ते त्याची खाली लिंक दिलेली आहे. तुम्ही त्याच्यावरती डायरेक्ट गेलं तरी चालेल, पण पहिले प्रोसेस समजून घ्या. Student will start application process by clicking on the link given below. आपली पर्सनल इन्फॉर्मेशन लिहायची, अकॅडमिक इन्फॉर्मेशन लिहायची. त्याच्यानंतर ऍप्टिट्यूड टेस्ट. हे फॉर्म भरून झाल्यानंतर एक ऍप्टिट्यूड टेस्ट. ऍप्टिट्यूड म्हणजे टेस्ट म्हणजे काय? एक नॉर्मल टेस्ट असणार आहे ज्याच्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, मॅथमॅटिक्स, इंटेलिजन्स म्हणजे रिझनिंग वगैरे या गोष्टी असतील. मग ती टेस्ट दिल्यानंतर त्या टेस्टच्या मार्क्सवर थोडंफार सिलेक्शन असेल, पण बऱ्यापैकी तुम्हाला टेस्टमध्ये कमीत कमी मार्क्स मिळाले तरी तुमचं सिलेक्शन होऊन जाईल. त्याच्यानंतर मग शेवटी इंटरव्ह्यू होतील. इंटरव्ह्यू नंतर सगळ्या गोष्टी हे होतील आणि तुमची अनाउन्समेंट होईल. म्हणजे अशा प्रकारे सगळ्या गोष्टी होणार आहे. सगळ्यात सोपी पद्धत आहे स्कॉलरशिपसाठी. तुम्हाला याच्यामध्ये लॅपटॉप मिळणार आहे, 2 लाख रुपये रक्कम मिळणार आहे, सगळ्या गोष्टी होणार आहे. म्हणजे सगळं मिळून तुमचा खर्च 2 लाखापर्यंत तुम्हाला ही स्कॉलरशिप देणार आहे. शेवटपर्यंत आणखी व्हिडिओ बघा. आपण बघणार आहे की आता त्याच्यासाठी कोण कोण एलिजिबल आहे. पहिली गोष्ट, तुम्ही भारताचा नागरिक असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर 12वीमध्ये 60% मिळणं, गुण मिळवणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर तुम्ही करंटली म्हणजे सध्या फर्स्ट इयरमध्ये कोणत्याही अकॅडमिक ब्रांचमध्ये किंवा डिसिप्लिनमध्ये ऍडमिशन घेतलेलं गरजेचं आहे. तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. 15 लाखापेक्षा कमी हा क्रायटेरिया आहे, पण बरेच जणांचं 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न पाहिजे तरच तुम्हाला प्रेफरन्स दिला जाईल. आणि ऍप्टिट्यूड जी टेस्ट आहे, म्हणजे जी गणिताची टेस्ट आहे नॉर्मल, ती परीक्षा आहे नॉर्मल, ती देणं गरजेचं आहे. अशा प्रकारे ही स्कॉलरशिप कोणालाही मिळू शकते. शेतकरी मुलगा, शेतकरीची मुलं असो किंवा गरीब गोरगरीब मुलं असो, कोणालाही स्कॉलरशिप मिळते. तर आता अगोदर इथे खाली आल्यानंतर इथे रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे.
बघू शकता, खाली आल्यानंतर इथं क्लिक केलं, क्लिक here to apply, याच्यावरती क्लिक केल्यानंतर खाली हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे, I am a Indian citizen who pass 12th standard with minimum 60 mark and it is a enroll for first year full time undergraduate degree program in India. 12th standard percentage तुमचे 12वीचे टक्के टाकून घ्यायचे. तुम्ही 59% टाकले तर तुम्ही इलिजिबल नसणार आहे. तुम्ही 60% असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपण इथे 60%, तुमच्या 60%च्या जेवढे पण असेल ते काय 70, 80 ते टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुमचं हे निवडायचं आहे, आर्ट्स आहे, मेडिकल आहे का प्रोफेशनल डिग्री. प्रोफेशनल डिग्री म्हटल्यावर काय येईल? बी टेक आहे का, BE आहे का, म्हणजे bachelor of engineering, bachelor of technology आहे का, ते तुम्ही इथे सिलेक्ट करून घ्यायचे. त्याच्यानंतर प्रोफेशनल डिग्री सिलेक्ट केल्यानंतर आपण इथे आल्यानंतर तुम्ही बघू शकता, लॉ, इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजीवर आलं की सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 3 वर्षाची एका 4 वर्षाची ते सिलेक्ट करायचे. तुमचं नाव, मधलं नाव आणि शेवटचं नाव. त्याच्यानंतर ईमेल ID, mobile number आणि तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुमची पूर्ण माहिती, ईमेल, तुमचं उत्पन्न जे आहे ते 2.5 लाखापेक्षा कमी आहे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी टिक करून घ्यायचे आहे आणि सबमिट करायचं आहे. त्याच्यानंतर टिक केल्यानंतर, सबमिट केल्यानंतर तुमच्या अकाउंटला ईमेलला तुमचं हे येईल आणि मग पुढे तुम्ही लिंक येऊन अप्लिकेशन भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे स्कॉलरशिप आहे. तर सर्वांनाही स्कॉलरशिप मिळणार आहे. फक्त तुम्ही व्यवस्थितपणे फॉर्म भरून घ्या. शेतकरी असो, गरीब मुलगा असो, कामगार असो, सर्वांनाही स्कॉलरशिप मिळणार आहे. आणि या स्कॉलरशिपचा आणि तुमच्या गव्हर्नमेंटच्या महाडीबीटी स्कॉलरशिपचा कोणताही संबंध नाही.